jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळलेल्या प्रकरणी आज संपूर्ण जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या वतीने महायुती सरकारला जोडे मारो आंदोलन केले जात आहे. त्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहरातील छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या प्रवेशद्वारासमोर महाविकास आघाडीच्या वतीने भ्रष्ट महायुती सरकारला जोडे मारो आंदोलन करत सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी शिवसेनासह संपर्क प्रमुख राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे प्रवक्ते ॲडव्होकेट संदीप वरपे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख श्रीरंग चांदगुडे, माजी जिल्हा प्रमुख प्रमोद लाबडे, माजी तालुका अध्यक्ष शिवाजी ठाकरे, शहर प्रमुख सनी वाघ, भरत मोरे यांच्यासह सर्व महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि जे आपले देशाचे पंतप्रधान आहे आदरणीय मोदी साहेब, का यांना माहीत नव्हतं का याला 6 फुटाच्या पुढची परवानगी नाही म्हणून, आणि ते अशा परवानगी नसलेल्या अनाधिकृत पुतळ्याचं उद्घाटन करतात. याचा अर्थ सत्तेसाठी काय काय हे लोक करतात. आम्हाला तर खंत अशी आहे, आम्हाला खंत अशी आहे का या देशामध्ये जे इन्फ्रास्ट्रक्चरचे कामं चालू आहेत, महाराष्ट्रामध्ये चालू आहेत, इंग्रजांनी जे पुलं बांधली, आमच्याकडे गोदावरी नदीवर एक पूल होता इंग्रजांच्या काळात, अजूनही पत्रक आहे, याचं 150 वर्ष आयुष्य आहे. मग हे जे कन्स्ट्रक्शनचे कामं चालू आहेत याचं आयुष्य कोण सांगणार आहेत? छत्रपती जी अस्मिता आहे त्यांचा पुतळा जर 7-8 महिन्यामध्ये इतक्या हवेने जर पडत असेल तर मग हे जे कन्स्ट्रक्शनचे कामं चालू याचं आयुष्य कोण सांगणार आहेत? म्हणजे 100% भ्रष्टाचार करणारे हे सरकार 2-2, 5-5 वर्ष प्रत्येक सत्ता कशी याच्याकरता जुमला करून सत्ताची रात मस्तीने सत्ता.
जिल्ह्यासह श्रीरामपूर परिसरात गंठण चोरणारा व जबरी चोरीचे 9 गुन्हे दाखल असलेला श्रीरामपूरचा गंठण चोर राजेंद्र भीमा चव्हाण उर्फ पप्पू घिसाडे या स्थानिक गुन्हे शाखेच्या अन्वेषण विभागाने सापळा रचून दिनांक 30 रोजी अटक केलाय. गुन्हे शाखेचे पथक श्रीरामपूर येथे आले असताना चोरीच्या गुन्ह्यातील सराईत आरोपी राजेंद्र चव्हाण उर्फ पप्पू घिसाडी हा राहत्या घरी असल्याची माहिती मिळाली. पथकाने आरोपीला राहत्या घरी जाऊन सापळा रचून त्यास अटक केलाय. आरोपीची पोलीस रेकॉर्डमध्ये सराईत गुन्हेगार म्हणून नोंद आहे. त्याच्या विरुद्ध नगर जिल्ह्यात विविध पोलीस ठाण्यात 9 गुन्हे दाखल आहेत. गुन्हे शाखेने त्याला ताब्यात घेऊन संगमनेर शहर पोलिसांच्या ताब्यात दिलाय.
2023-24च्या गळती हंगामात साखर कारखानदार, राज्य सरकार व केंद्र सरकार यांचे सर्वांचे साखर उत्पादनाविषयीचे अंदाज चुकले. केंद्रीय अन्न पुरवठा आणि ग्राहक व्यवहार मंत्रालयाने डिसेंबर 2023 रोजी नोटिफिकेशन काढून केंद्र शासनाने बी हेवी व डायरेक्ट ज्यूस अथवा सिरपपासून इथेनॉल निर्मितीवर बंदी घातल्यामुळे साखर उत्पादनात वाढ झाली. एकीकडे इथेनॉल निर्मितीकरिता नवीन डिस्टिलरी उभारण्यास प्रोत्साहन द्यायचे तर दुसरीकडे फक्त सी हेवीपासून इथेनॉल निर्मिती करण्याबाबतचा आग्रह धरायचा, हे साखर उत्पादकाबाबतचे धोरण कुठले तरी विसंगती निर्माण करणारे आहे. साखरेची गरज लक्षात घेता पुढील हंगाम सुरू करण्यापूर्वी शाश्वत धोरणे राबविणे गरजेचे असल्याचे प्रतिपादन कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आमदार आशुतोष काळे यांनी केले. राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने रविवारी बदलापुरात महायुती सरकारला जोडे मारो आंदोलन करत निषेध नोंदविला. शिवसेनेचे तालुका अध्यक्ष लखन भगत यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवरायांच्या पुतळ्याला दुग्धाभिषेक करण्यात आला. माजी उपनगराध्यक्ष संजय छल्लारे, रोहित वाकचौरे, अशोक थोरे, भगवान उपाध्याय, सुधीर वायखिंडे आदीसह सहभागी झाले होते. राज्य परिवहन विभागाच्या माळीवाडा बसस्थानकाचे पुनर्बांधणीचे काम बुधवारपासून सुरू करण्यात येणार आहे. त्यामुळे पंढरपूर, सोलापूर, तुळजापूर, धुळे, नाशिक, कल्याण, श्रीरामपूर, संगमनेर व नेवासे मार्गावरील सर्व बस तारकपूर बसस्थानक येथून सोडल्या जाणार आहे, अशी माहिती तारकपूर आगार व्यवस्थापन अभिजित चौधरी यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे हे बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी नगर शहर दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या हस्ते दिल्ली गेट ते सिद्धिबाग जवळ नवीन सुरू करण्यात आलेल्या रायगड या मनविसेच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन होणार आहे. तसेच नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन सोहळा होणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष सुमित वर्मा यांनी दिली आहे. दौऱ्याची अधिक माहिती देताना सुमित वर्मा यांनी सांगितलं की महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे यांचे बुधवार दिनांक 4 सप्टेंबर रोजी दुपारी 12 वाजता नगरमध्ये आगमन होणार आहे.
10 वर्षात त्यांना मतदारसंघ कुठून सुरू होतो आणि कुठे संपतो याचा विचार त्यांना पडला आहे, अशी टीका आमदार मोनिका राजळे यांनी माजी आमदार नरेंद्र घुले यांच्या नाम उल्लेख टाळून केली आहे. मागील आठवड्यात घुले यांनी तालुक्यातील तोंडोळी येथील शेतकरी मेळाव्यात पाथर्डी शेवगावचे प्रांत कार्यालय आमदार राजळे यांनी राहुरी मतदारसंघात नेल्याची टीका केली होती, परंतु ते कार्यालय पाथर्डी शहरालगत असल्याची, माळी बाभुळगावला असल्याची माहिती घुले यांनाही नाही. यावरून राजळे यांनी घुलेंवर टीका केली आहे. शहरातील कत्तलखान्यांवर पोलीस उपाधीक्षकांच्या विशेष पथकाने शहरातील जमजम कॉलनीमध्ये शनिवारी रात्री छापा टाकून तब्बल 6 लाख रुपयाचे 3 टन गोमांसह 3 लाख रुपयांचे पिकअप वाहन जप्त केलंय, अशी माहिती पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांनी दिली आहे. सादिक मुन्नर शहा याला पोलिसांनी जेरबंद केलाय, मात्र कत्तलखाना चालक कमर अली गुलाम जिलानी सौदागर मात्र पसार आहे. शेवगाव पैठण मार्गावरील तिसगाव येथील जांभूळ ओढ्यावरील पुलाच्या मोऱ्याच्या समोरील बाजूस नुकत्याच झालेल्या पावसामुळे पुरात वाहून गेलेल्या सरपण व काट्यांचा मोठा अडथळा निर्माण झालाय. जुन्या दगडी मोऱ्यांचा हा कमी उंचीचा पूल, त्यामुळे श्री क्षेत्र मायंबा येथून उगम पावणाऱ्या पावनगिरी नदीचे निवडुंगे मार्गे येणारे पुराचे पाणी तिसगाव पैठण मार्गावर येते. गतवर्षी याच पुलावर 3 तासाची वाहतूक कोंडी झाली होती. दहशत माजविण्यासाठी बेकायदेशीर तलवार बाळगणाऱ्या 4 जणांना नेवासे पोलिसांनी जेरबंद केले. नेवासा पोलीस ठाण्याच्या हद्दीत रविवारी पहाटेच्या सुमारास पोलीस रात्री गस्त करत होते. खडका टोलनाक्याजवळ स्विफ्ट डिझायर MH 43 AF 7137 car संशयितरित्या उभी असल्याचं गस्तावरील पोलिसांना दिसलं. पोलिसांनी चौकशी केली असता त्यांची नावे ऋषिकेश मुक्ताजी फुंदे, अक्षय अंकुश कंदळे, सचिन गोरक्ष चांतोळे, शहादेव नामदेव वारे असे सांगितले. गाडीची तपासणी केली असता डिक्कीमध्ये एक तलवार मिळून आली. पोलिसांनी गाडी आणि आरोपींना ताब्यात घेतलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथे थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.